सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस भारतीय जनता पार्टीच्या आज तारीख सहा एक दोन हजार सव्वीस सांगली देवेंद्र फडणवीस भाजपच्या नारळ फोडून प्रचाराला चालू केले आहे. सांगली आमदार सुधीर गाडगीळ, सांगलीचे चंद्रकांत दादा पाटील, सुरेश खेडे, भारतीय जनता पार्टी संजय नगर परिसरात प्रचाराला सुरू झालेला आहे. मोठ्या मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक नऊ उमेदवाराचे संतोष पाटील, वर्षा सरगर, रोहिणी पाटील, अतुल माने.
वॉर्ड क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून आम्ही चौघेजण उभे आहोत. मी अ गटातून संतोष शिवदास पाटील, ब गटातून वर्षाताई भूपाल उर्फ बंडू सरगर, क गटातून सौ रोहिणी सत्यजित पाटील आणि ड गटातून अतुल दत्तात्रय माने. आम्ही चौघांनीही लोकांशी संपर्क साधत डोअर टू डोअर पदयात्रा सुरू केलेली आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या एरियामध्ये लोकांशी संपर्क साधतोय. सुरुवातीलाच आम्ही भव्य शुभारंभ पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकामधून अहिल्या मातेच्या तिथे श्रीफळ वाढवून सुरू केलेला आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. जाईल तिथे लोक म्हणतायत आम्ही तुमचीच वाट बघत होतो, आम्ही तुम्हालाच मत देणार आहे. त्यामुळे निश्चित भारतीय जनता पार्टीचं कमळ या वॉर्डामध्ये खुलणार आहे. चारही उमेदवार आम्ही शंभर टक्के निवडून येणार आहोत आणि आम्हाला निवडून द्यावं असे आव्हान मी आपल्यामार्फत जनतेला करतो.
प्रभाग क्रमांक नऊमधील भारतीय जनता पार्टीचे अ गटातील उमेदवार संतोष शिवदास पाटील, त्याचप्रमाणे ब गटातील उमेदवार वर्षाताई भूपाल सरगर, क गटातील उमेदवार रोहिणीताई सत्यजित पाटील व ड गटातील उमेदवार मी स्वतः अतुल दत्तात्रय माने. आज भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा नेत्या जयश्री वहिनी पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील, त्याचप्रमाणे मकरंद भाऊ देशपांडे, शेखरजी इनामदार, दिनकर तात्या पाटील, पृथ्वीराज भैया पवार यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्हाला या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊमधील भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाली. त्याबद्दल मी प्रथमतः या सर्व नेत्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसपासून आम्ही विकास कामांना सुरुवात केली. जवळपास एकोणसाठ कोटी इतका निधी आम्ही सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये आणलेला आहे. या प्रभागामध्ये काम करत असताना सामाजिक समतोल साधण्यासाठी या प्रभागातील पहिल्यांदा रस्ते, गटारी हे डेव्हलप करण्यापेक्षा आम्ही स्थानिक कॉलनीतल्या जवळपास सहासष्ट ते सत्तर सोसायट्या या प्रभाग क्रमांक नऊमध्ये येतात. त्यामध्ये ओपन स्पेस डेव्हलप करण्याचा दृष्टिकोन आम्ही पहिल्यांदा घेतला आणि जवळपास आम्ही तेवीस ओपन स्पेस या प्रभागातील आम्ही विकसित केले. आमच्याकडे कुठलीही सत्ता, कुठलंही पद नसताना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून हे सर्व आम्ही करू शकलो.
या प्रभागामध्ये गेले एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला महापालिका झाल्यापासून या प्रभागामध्ये एकही गार्डन नव्हतं, एकही क्रीडांगण नव्हतं, एकही वाचनालय नव्हतं, एकही व्यायामशाळा नव्हती, एकही इको लायब्ररी नव्हती, चिल्ड्रन पार्क नव्हतं. कुठल्याही मुलांना सुविधा या ठिकाणच्या या नगर माजी नगरसेवकांच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या नव्हत्या. पण त्यांना अपवाद संतोष पाटील असतील, रोहिणीताई पाटील असतील, यांनी या प्रभागामध्ये त्यांच्या पद्धतीने त्यांनी देखील पंचावन्न ते साठ कोटी रुपये इतका निधी त्यांनी या प्रभागामध्ये आणलेला आहे. प्रभागामध्ये काम करत असताना आज पक्षाने मला, संतोष पाटील, रोहिणीताई, वर्षाताई यांना उमेदवारी दिली. आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत. आम्ही एकजुटीने, एकसंघपणे भारतीय जनता पार्टी हा एकच अजेंडा धरून आम्ही आज या ठिकाणी काम करतोय आणि आम्हाला दोघांनाही पक्षाने संधी दिलेली आहे, आम्हाला दोघांनाही प्रशासनाची माहिती आहे. दोघाही महापालिकेमध्ये गेली वीस वर्ष झालं काम करतोय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये हा भाग प्रभाग क्रमांक नऊ हा पूर्ण सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामधील सर्वात टॉपचा प्रभाग हा तुम्हाला दोन हजार तीस ते एकतीस या दरम्यान यामध्ये झालेला दिसेल. आज जवळपास मी खात्रीशीररित्या सांगतो की प्रभाग क्रमांक नऊमध्ये गेल्या वर्ष पाच वर्षामध्ये एकशे वीस कोटी इतका निधी या फक्त प्रभाग क्रमांक नऊमध्ये आलेला आहे. आम्ही निवडणूक जिंकण्यासाठी कुठलीही गोष्ट बोलत नाही. एकशे वीस कोटीच्या एकशे वीस कोटीचे फोटोग्राफ, वर्क ऑर्डर आम्ही करणे जागेवर झालेले काम आम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवू शकतो. आता जे आपल्या मागे ज्या ठिकाणी आपण मुलाखत घेत आहात त्या ठिकाणी मागं तुम्हाला गणेश मंदिरच दिसतंय. हे गणेश मंदिर जवळ तीस ते पस्तीस वर्षापूर्वीचं मंदिर होतं. एका पत्र्याच्या शेडमध्ये छोटंसं असं हे मंदिर होतं. पण या ठिकाणी लोकवर्गणीतून व आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या आमदार निधीतून आम्ही हा परिसर विकसित करून जवळपास पंच्याहत्तर लाख रुपयाचं या ठिकाणी हे गणेश मंदिर उभा केलेलं आहे. असं आम्ही या प्रभागामध्ये नऊ मंदिरं उप उभा केलेले आहेत आणि त्या मंदिरांचा परिसर देखील आम्ही विकसित केलेला आहे. उद्यान सुधीरदादा गाडगीळ चिल्ड्रन पार्क, सुधीरदादा गाडगीळ चिल्ड्रन पार्क हे सव्वा दोन कोटीचं महाराष्ट्रातलं पहिलं सिंथेटिक ट्रॅक असलेलं चिल्ड्रन पार्क आपण या ठिकाणी उभा करतोय. सुधीरदादा गाडगीळ क्रीडा प्रबोधिनी सव्वा दो पावणे दोन कोटीचं ही क्रीडा प्रबोधिनीमध्ये आपण पहिल्यांदा सांगलीमधलं वुडन बास्केटबॉल कोर्ट या ठिकाणी आपण उभा करतोय. स्केटिंग सेंटर, व्हॉलीबॉल सेंटर आणि व्यायामशाळा ही सुधीरदादा गाडगीळ जवळजवळ सत्तावीस गुंठे या एरियामध्ये आपण सुधीरदादा गाडगीळ क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातून काम करतोय. बोलायचं झालं तर कमीत कमी एक तास बोलायला लागेल एवढी विकास कामे आम्ही या ठिकाणी केलेली आहेत. तरी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा उभा केलेला आहे.
अहिल्यादेवी स्मारक, अहिल्यादेवी होळकर स्मारक.
वीर शिवा काशी समाज मंदिर उभा आता भूमिपूजन झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण समाज मंदिर या ठिकाणी नमरा मस्जिदच्या समोरच्या त्या ओपन स्पेसमध्ये बांधतोय. सगळ्या स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान केलेलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले इको लायब्ररी केलेली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज इंडोर स्टेडियम केलेला आहे. त्याचप्रमाणे राजमाता अहिल्यादेवी होळकर क्रीडानगरी केलेलं आहे. राष्ट्रमाता जिजाऊ क्रीडांगण केलेलं आहे. एक नाही कित्येक शेकडो कामे आमच्या या जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट आहेत. रस्ते, गटारी, ड्रेनेज सर्व सुविधा आम्ही या भागातील नागरिकांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. पण एवढ्यावर आम्ही समाधानी नाही आहे.
भविष्यामध्ये आम्ही आमचे सर्व रस्ते ऐंशी फुटी, पन्नास फुटी, शंभर फुटी हे रस्ते पूर्ण रुंदीने केले जातील. सर्व चौकातले सर्व आयलँड विकसित केले जातील. त्याचप्रमाणे रस्त्यांना फुटपाथ केले जाईल, डिवायडर केले जातील. या दृष्टिकोनानं आमची वाटचाल चालू राहील आणि जेणेकरून प्रभागाला आपल्या एक चांगला वा देखणं स्वरूप व, व निर्माण करून देण्याचा आमचा या पॅन चौघाही उमेदवारांचा प्रयत्न असेल. आणि भविष्यामध्ये आम्हाला तुम्ही संधी देऊन या भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारांना विजयी करून महापालिकेमध्ये पाठवा. आम्ही नक्कीच दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.